नमस्कार मित्रांनो, मी आता पालिकेच्या गुलाब पुष्प उद्यानामध्ये आहे आणि ही पालिकेची नर्सरी आहे. ही नर्सरी पालिकेच्या मालकीची आहे, म्हणजे या नर्सरीमधली झाडं, झुडपं, माती हे सगळं पालिकेच्या मालकीचं आहे आणि पालिकेकडे असं अफाट असं हे इन्फ्रास्ट्रक्चर आहे. असं असून सुद्धा गेल्या आठवड्यामध्ये पालिकेने रोपं बनवण्यासाठीचं कॉन्ट्रॅक्ट काढलेलं आहे. मित्रांनो, कितीचं काढलं माहिती आहे का? 3.5 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट काढलेलं आहे. माती पालिकेची, कुंडी पालिकेची, ही असली रोपं पालिकेची. फक्त आपले सल्लागार, आपले कंत्राटदार, चेले चपाटे किंवा मित्र नातेवाईक यांना पैसे मिळावे यासाठीचं हे कॉन्ट्रॅक्ट काढलं जातं. मित्रांनो, 3.5 कोटी रुपयाला हे कॉन्ट्रॅक्ट काढलेले काय तर रोपं बनवायची आणि ती रोपं लावायची आहेत बरं का. आता ही जी तुम्हाला दिसतात रेडी आहेत बरं का, इथे सगळं, हीच सगळी रोपं जी पालिकेच्याच मालकीची आहेत, पालिकेच्याच ह्याच्यात तयार झालेली आहेत, हीच उचलायची आणि लावायची. बिल मात्र ठेकेदार पालिकेकडून घेणार. म्हणजे पालिकेचीच प्रॉपर्टी पालिकेच्याच खर्चाने पालिकेच्याच रस्त्यांवरती इकडे तिकडे लावायची आणि त्याचे 3.5 कोटी रुपये काढायचे. अशा प्रकारचं हे काम झालेलं आहे. गेल्या वर्षी महानगरपालिकेनं 9,60,117 झाडं लावलेली आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे 9,60,117 अशी झाडं गेल्या वर्षी पालिकेने लावलेली आहेत. महानगरपालिका क्षेत्रात राहणाऱ्या नागरिकांची संख्या 30 लाख आहे आणि लावलेल्या झाडांची संख्या 10 लाख आहे. गेल्या वर्षी जे 10 लाख, या वर्षी 10 लाख, त्याच्या वर्षी 10 लाख, म्हणजे या पालिका क्षेत्रामध्ये 30 लाख लोक राहतात आणि 40 लाख झाडं लावलेली आहेत. ती कुठं कुठं लावलेली आहेत ह्याचा आपण शोध घेतला गेला तर आपल्याला चंद्रावर, मंगळावर किंवा गुरुग्रहावरती जावं लागेल असं मला दिसतंय. हा धंदा एकदम छान आहे मित्रांनो. जागा पालिकेची, रोप पालिकेची, माती पालिकेची आणि रोगही पालिकेचाच. काय तर धडाधड भ्रष्टाचार करायचा. 3 लोकांनी टेंडर भरलं, त्यातल्या एकालाच दोन्ही कॉन्ट्रॅक्ट मिळाली. GB enterprises म्हणून काहीतरी आहे आणि त्यांनी फक्त 0.36% सवलत दिलेली आहे. म्हणजे बाकीच्यांनी ॲबो काहीतरी भरलं असेल आणि हे असं रिंग करून छानपैकी प्रत्येकाला एकेका ठिकाणीचं कॉन्ट्रॅक्ट मिळत जातं. आणि अशा प्रकारे पालिका जी पहिली 15,000 कोटी कर्जाच्या विळख्यात होती ती आता हळूहळू 22,000 कोटीच्या कर्जाकडे झुकत चाललेली आहे. आणि नागरिकांवरती प्रति माणूस नाही तर प्रति फॅमिली तरी किमान 4.5 लाख रुपयाचं कर्ज फेडण्याची वेळ नागरिकांवर येणार आहे. घपला पालिकेचा आहे आणि दंड नागरिकांना आहे.